कोणतेही तांदूळ, रवा, मैदा, गव्हाचं पीठ, डाळ न वापरता इन्स्टंट आप्पे आज करणार आहोत. त्याच्यासोबतच एक स्पेशल चटणीसुद्धा करणार आहोत. हे आप्पे ना खूप स्पेशल आहेत, नक्की करून बघा. आणि इतके क्रिस्पी होतात ना, तर बाहेरूनसुद्धा क्रिस्पी होतात आणि आतून इतके सॉफ्ट होतात ना, करायला पण खूप सोपे आहेत. दही सोडा न वापरता, आपण इनो न वापरता ही रेसिपी बनवली आहे, नक्की करून बघा. सकाळच्या घाई गडबडीमध्ये सुद्धा हे आप्पे तुम्ही बनवून खाऊ शकतात. आता रोज रोज पोहे किंवा उपमा खाऊन बऱ्याचदा कंटाळा येतो. आता एखाद्या वेळेस असे आप्पे सकाळी नाश्त्याला किंवा संध्याकाळची जी चारची भूक असते ना त्या टायमाला सुद्धा तुम्ही करू शकता. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता पहिल्यांदा काय करायचं आहे आपल्याला, इथं 1 कप मुगाची डाळ घेतली आहे. प्लेन मुगाची डाळ आहे ही. तर डाळ पहिल्यांदा स्वच्छ निवडून घ्यायची आहे आणि आपल्याला ही डाळ एका पातेल्यात टाकायची आहे आणि 2 ते 3 पाण्याने एकदम हलक्या हाताने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता धुतलेलं घाण पाणी आपल्याला डाळीतलं काढून घ्यायचं आहे आणि दुसरं स्वच्छ पाणी आपल्याला या डाळीमध्ये टाकायचं आहे. डाळ बुडेल इथपर्यंत पाणी टाकायचं आहे आणि अर्धा ते पाऊण तास आपण ही डाळ छान भिजत ठेवणार आहोत. अर्धा ते पाऊण तास झाल्यावर बघू शकता मस्त अशी डाळ भिजलेली आहे. तर डाळ पहिल्यांदा असं दाबून बघायची, छान जर भिजली ना, म्हणजे ह्या डाळीला ना म्हणजे जास्त वेळसुद्धा लागत नाही, खूप कमी वेळेमध्ये ही डाळ भिजते. अर्धा ते पाऊण तासामध्ये मस्त अशी डाळ भिजते. जास्त ही वेळ नका भिजू, नाही तर हे आप्पे ना खूपच तेलकट होतील. म्हणून आपल्याला फक्त अर्धा ते पाऊण तासच ही डाळ भिजवायची आहे. तर आता ह्या डाळीमधलं आपल्याला पाणी सगळं निथळून घ्यायचं आहे. जास्त पाणी डाळीमध्ये नका ठेवू, नाहीतर बॅटर ना खूप जास्त पातळ होऊ शकते. तर आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ ना थोडी थोडी करून आपल्याला मिक्सरमधून बारीक फिरून घ्यायची आहे. तर पहिल्या बॅचमध्ये आपल्याला या पिठामध्ये, या डाळीमध्ये काहीच टाकायचं नाही आणि असंच आपल्याला ही डाळ अशी फिरून घ्यायची आहे. डोशासाठी आपण कसं बॅटर बनवतो तसंच हे बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. थोडंसं असं रवाळ ठेवायचं आहे, म्हणजे आपले आप्पे ना छान खरपूस असे बनवून तयार होतात आणि थोडेसे क्रिस्पी होतात बाहेरून. तर आता हे बॅटर आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. अर्धी डाळ आपली छान मिक्सरमधून बारीक फिरून झालेली आहे. बाकीची अर्धी डाळ पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची आहे. आता त्याच्यामध्येच 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 2 लसूण पाकळ्या आणि थोडंसं आलं टाकायचं आहे आणि 1 टीस्पून जिरं टाकायचं आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे. आता हे पाणी न टाकता आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. जर तुमचं डाळीचं पीठ असं जास्तच कोरडं झालं असेल ना, तर थोडंसं पाणी, 1 ते 2 टेबलस्पून पाणी टाकायचं आणि मिक्सरला पुन्हा छान फिरून घ्यायचं आहे. फक्त जास्त पातळ बॅटर नको, नाहीतर आप्पे व्यवस्थित फुगणार नाहीत आणि चपटे होणार. तर असंच आपल्याला बॅटर पाहिजे आहे. आता मिक्सरमधून आपण ते पण डाळ व्यवस्थित फिरून घेतली आहे आणि हे दोन्ही पिठं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत.
तर व्यवस्थित 1 मिनटं आपल्याला हलक्या हाताने छान फिरून घ्यायचं आहे, म्हणजे बॅटर छान हलकं फुलकं होते, कारण आपण याच्यामध्ये इनो किंवा दही टाकणार नाही आहेत, म्हणून छानपैकी फेटून घ्यायचं आहे. तर 10 ते 15 मिनटासाठी हे बॅटर आपण झाकून ठेवून देणार आहोत. तर बघू शकता 10 ते 15 मिनटानंतर छान असं बॅटर फुललेलं आहे. पुन्हा व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्येच एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि त्याच्यामध्येच आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता एक सिक्रेट पदार्थ आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. बऱ्याचदा आप्पे वगैरे करतो ना आपण, ते खातावेळेस इतके घशामध्ये अडकतात ना, ते एकदम असे पिठूळ होतात, ते खायची इच्छा होत नाही. तर काय करायचं, याच्यामध्ये 1 टेबलस्पून खायचं तेल टाकायचं आहे. कोणतंही शेंगदाणा तेल किंवा गोड तेल, तुमच्याकडे जेही तेल असेल खायचं ते 1 टेबलस्पून तेल टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यावर आता आपल्याला जे आप्पे पात्र असते ना त्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि ते गॅसवर गरम करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता याच्यामध्ये फक्त चिमूटभरच आपल्याला खायचा सोडा टाकायचा आहे आणि त्याच्यावर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थित हे पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे. जर तुम्हाला अजून कोणत्या भाज्या वगैरे टाकायच्या असतील तर या बॅटरमध्ये तुम्ही भाज्या टाकू शकता. फक्त तेल नका विसरू, तेल 1 टेबलस्पून नक्की टाका, म्हणजे आप्पे मस्त असे खरपूस पण होतात आणि पिठूळ होत नाहीत. तर आता 1-1 टेबलस्पून आपल्याला या आप्पे पात्रामध्ये हे बॅटर टाकायचं आहे. पहिल्यांदा काठणी टाकायचं आणि मग आतमध्ये टाकायचं. आतमध्ये कसं लवकर आप्पे ना करपू शकतात, म्हणून आधी बाहेरून टाकायचे आणि मग आतमध्ये टाकायचं. आता आप्प्यावर आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे आणि 2 ते 3 मिनटं छान मध्यम गॅसवर आपण शिजवून घेणार आहोत आप्पे. तोपर्यंत चटणी करूयात. इथं एक मी मोठ्या आकाराचा कांदा घेतला आहे. कांदा पहिल्यांदा भाजून घ्यायचा आहे थोड्याशा तेलामध्ये. त्याच्यामध्येच 2 बेडगी मिरच्या टाकायच्या आहेत आणि थोडंसं लसूण पण टाकलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही ना खूप वेगळ्या प्रकारची चटणी आहे, पण आप्प्यासोबत इतकी मस्त लागते ना, तुम्ही अशी चटणी आप्प्यासोबत कधीही खाल्ली नसेल, एकदा नक्की करून बघा. आता याच्यामध्येच आपल्याला पाव कप फुटाणे टाकायचे आहेत आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही शिजू द्यायचं आहे आपल्याला. शिजल्यावर याच्यामधलं छान पाणी आटल्यावर हे थंड करून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं टाकायचं आहे आणि एकदा मिक्सरला पहिल्यांदा फिरून घ्यायचं आहे पाणी न टाकता. नंतर फिरून झाल्यावर पुन्हा याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा मिक्सरला छान फिरून घ्यायचं आहे. तर बघू शकता असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता आपल्याला एक तडका पण तयार करायचा आहे. तर ही चटणी खरंच सांगते इतकी मस्त झाली होती ना, खरंच एकदा नक्की करून बघा. तुम्हाला जर व्हिडिओमध्ये काही कळालं नसेल तर कमेंट करून विचारू शकता मला. आता एक चमचा कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये जिरं, मोहरी आणि 2 सुक्या मिरच्या टाकायच्या आहेत आणि 10 ते 12 कढीपत्त्याचे पानं मी टाकले आहेत आणि पटकन झाकण ठेवायचं, नाही तर ना ते कढीपत्त्याचा फ्लेवर ना सगळा उडून जातो तेलासोबत, म्हणून कढीपत्ता टाकल्या टाकल्या लगेच आपल्याला झाकण ठेवायचं आहे फक्त 15 ते 20 सेकंदासाठी. आणि 15 ते 20 सेकंद झाल्यावर कांद्याचं आणि फुटाण्याचं वाटण याच्यामध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही चटणी ना थोडीशी घट्ट होते म्हणून थोडंसं याच्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत आणि थोडीशी पातळ बनवणार आहोत ही चटणी.
तर याच्यामध्ये थोडंसं पाणी, मी अर्धा ग्लास पाणी ॲड केलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी हळद पण टाकलेली आहे. आता बघू शकता मस्त असं या चटणीला आपल्या उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्यावर लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर कलर बघू शकता किती मस्त आलेला आहे. या चटणीमध्ये मीठ आधी पण आपण टाकलं होतं, जेव्हा कांदे आणि फुटाणे शिजत होते ना तेव्हा मीठ टाकलं होतं, तर नंतरच्या वेळेस थोडंसं सांभाळूनच मीठ टाका. आता चटणी आपली तयार झालेली आहे. तर चटणी आपण झाकून ठेवून देऊयात साईडला. तर आप्पे बघूयात. आप्पे आता छान आपण एक साईड अशी खरपूस अशी भाजून घेतलेली आहे, तर दुसरी साईडसुद्धा आपल्याला अशीच भाजून घ्यायची आहे. वरून थोडं थोडं तेल टाकायचं, म्हणजे हे आप्पे ना जास्त असे कोरडे होत नाहीत. तर दोन्ही साईडनी मस्त असे खमंग आप्पे असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि भाजून झाल्यावर एखाद्या जाळीवरच हे आप्पे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. जर गरमागरम खायचे असतील तर गरमागरम काढून प्लेटमध्ये तुम्ही सर्व करू शकता. नक्की ट्राय करा.